आज आपण हा पॅचवाला गळा बनवणार आहोत. त्याआधी आज आपण हा पॅचवाला गळा बनवणार आहोत. त्याआधी मी अस्तर आणि हा मेन कापड सरळवरती सरळ ठेवलेला आहे आणि याला अस्तरवरती असा कॅनव्हास चिटकवून घेतलेला आहे आणि यावरती 0.25 वरती असे निशाण करून घेतले. आता 0.25 वरती यावरती शिलाई करायची. आता इथे कोना आलेला आहे, हा कोण्याच्या ठिकाणी आपल्याला सुईचे टोक असे खाली ठेवायचे. सुईचे टोक खाली ठेवून असे हे पलटवून घ्यायचे. ही दुसरी बाजू आहे, ह्या दुसऱ्या बाजूने सुद्धा यावरती शिलाई करून घ्यायची. नंतर हा जास्तीचा कापड जो आहे तो कटिंग करून घ्यावा. नंतर इथे कटचे निशाण करावे. नंतर असे सरळ करून घ्यायचे. यावरती धार शिलाई करायची. यावरती पूर्ण धार शिलाई करून घेतलेली आहे. धार शिलाई केल्यानंतर यावरती इस्त्री करायची आणि अशाच रीतीने हा दुसरा भाग सुद्धा तयार करायचा आहे. याला अशा रीतीने मी हे पलटवून घेतलेले आहे आणि याला हा पूर्ण फेविकॉलने चिटकवून घेऊन आता हा जास्तीचा भाग जो आहे तो पूर्ण कटिंग करून घेते. हे दोन्ही भाग पूर्ण तयार झाले आहे. आता हे जे पॅच आहे हे पॅच मला इथे मधामध्ये लावायचे आहे. आता ते तयार करण्यासाठी ही बॉर्डर आहे, हे बॉर्डरवरती हा कॅनव्हास चिटकवून घेतला आणि याला अशा रीतीने पूर्ण कव्हर करून घेते. मी पूर्ण अशी शिलाई करून घेतली आणि ह्या बाजूने पूर्ण शिलाई.
आता ही बॉर्डर आहे, हे पूर्ण पॅच मी तयार केले आहे, पण आपल्याला हे मापाचे पॅच पाहिजे. हा गळ्याचा मध्यभाग आहे, हा ह्या गळ्याच्या आतील हा मध्यभाग आहे, म्हणजे आपल्याला हे एवढे पॅच हवे आहेत, म्हणजे एवढे आकाराचे पॅच तयार करायचे आहे. असे एवढे रेडी पॅच पाहिजे. तर मी असे चॉकने निशाण करून घेते आणि ह्या बाजूने सुद्धा असे चॉकने निशाण करते आणि खालच्या बाजूने. आता हे निशाण आहे, त्या निशाणवरती आपल्याला हे असे ठेवायचे आणि यावरती शिलाई करायची आहे. आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा असे एका लाईनमध्ये मी पूर्ण हे पॅचवरती शिलाई करून घेते. हे दोन्ही बाजूचे अंतर सारखे यायला पाहिजे. आणि हा जास्तीचा उरलेला कापड तो कटिंग करायचा. अशा रीतीने आपले हे पॅच तयार होईल. असे हे मी पूर्ण रेडी पॅच तयार केलेले आहे. आता यावरती तुम्हाला जर लेस लावायची असल्यास तुम्ही लावू शकता. आता ही लेस आहे, हे लेस मी ह्या गळ्यावरती लावून घेते. आता इथे कोना आहे, ह्या कोण्यावरती आपल्याला लेसला अशा रीतीने ही चिपटी घ्यायची असते. आपण जर अशी चिपटी व्यवस्थित घेतली तर इथे हा कोना असतो, हा कोना जो असतो तो अगदी व्यवस्थित येतो. आणि दुसऱ्या बाजूने अशीच लेस लावून घ्यायची आहे. अशा रीतीने हा आपला गळा तयार होईल. तुमच्याकडे जर पैठणी साडी असेल किंवा बॉर्डरवाली साडी असेल किंवा अशी कॉन्ट्रास्टमध्ये साडी असेल त्यावरती तुम्ही अशा रीतीने ह्या पॅचवाला गळा बनवू शकता.